पहिल्यापासून आधी वडील करत होते, वडील नंतर आम्ही शिक्षण करून ह्या क्षेत्रात उतरलो. मग पहिल्यापासून आधी तरकारी बाकीचे पिकं होते, त्यानंतर मागून मग आम्ही काय केलं, फळबागाकडे वळालो. सुरुवातीला मग डायरेक्ट कमी पाण्यामुळं डाळिंब शेती केली, चालू केली फळबाग. मग त्यानंतर मग पेरूत उतरले. मग हे बाकीचे तरकारी पिकं कमी करून पाण्याच्या स्रोतानुसार फळबाग चालू केली. डाळिंबाची झाडाची लागवड हे तीन वर्ष झाली लागवड केली आणि पेरूची लागवड हे झाडं दिसतेत ना, हे हे एक एक वर्षाचे, याचं अंतर हे आठ फूट आहे, आठ बाय चार. पेरूचं क्षेत्र एक अर्धा एकर आहे, अर्धा एकरात साडेसहाशे झाडं बसतात. हे पेरू कमी पाण्याचं इरिगेशनचं झाल्यानंतर ख-, खताच्या त्या दृष्टीनुसार मग आम्ही बी टी सरांच्या, गोरे सरांचा सेमिनार अटेंड केलं एक दोन वर्षापूर्वी. मग Avena न्यूट्रीमॅक्सचे त्यांनी रिकमेंडेड केलेले होते ना प्रॉडक्ट, मग ते वापरण्यास सुरुवात केली. त्यांच्या स्लरी दोनशे लिटर बॅलरमध्ये त्या घालून स्लरी तयार केल्या, त्या आपल्या शेड्यूलप्रमाणे सोडत गेलो. Avena वापरल्यापासून आणि बाकीचे प्रॉडक्ट आम्ही आणतो तर त्याच्या रिझल्ट आहे ना, झाडाची ग्रोथ आणि सेटिंग, हे जे झाडाचे सगळे अख्खे घटक जे लागत आहेत पोषण तत्व सगळं त्या झाडांना असे ट्रेसमध्ये आलेलेच वाटले. Avena सोडल्यापासून झाडांची ग्रीनरी, त्यांचे स्टोरेज, परत मुळीचं काम हे सगळं प्रॉपरली चाललं गेलं. आणि प्रॉपरली चालले गेल्यानंतर जास्त करून खर्च बी कमी येत चालला. झाडाची सगळी आपली प्रोसेस, सगळे प्रकाश संश्लेषण क्रिया सगळी पानातूनच चालते. पान सशक्त असलं तर झाडाला सगळं अन्नद्रव्य सगळं प्रॉपरली पानापासूनच मिळतं. मग पानापासून मिळालं त्याच्या Avena न्यूट्रीमॅक्समुळे पानाची थिकनेस आणि ग्रीनरी सगळं हे स्टोरेज करण्याची कॅपॅसिटी सगळी त्यापासूनच वाढत गेली आणि त्यानुसार झाड हेल्दी, कारण पानच दाखवतो आपण. आणि त्यातली त्यात मालाला आहे ना शायनिंग, Avena न्यूट्रीमॅक्सची स्लरी बनवली, एक बॅग आणली, त्यानुसार काय केलं बा कालून ठेवली, स्लरी तयार करून ठेवली. तीनशे पासष्ट आता हे प्लॉट झालेला आहे एक वर्षाचा. मग त्यानुसार काय केलं, तीनशे पासष्ट दिवसातले तीनशे दिवस त्याला पा Avena न्यूट्रीमॅक्स गेलेलं आहे, कारण का दर पाण्यानुसार सात ते आठ लिटर ह्या प्रमाणानुसार त्याला देत गेलो. आणि मग त्यानुसार त्यांच्या त्या बॅगेचं एकशे दीडशे लिटर कमीत कमी याला स्लरी गेलेली आहे ह्या पेरूच्या प्लॉटला, अर्धा एकरमध्ये तेवढं प्लॉटला त्याला गेलेलं आहे Avena न्यूट्रीमॅक्स. Avena न्यूट्रीमॅक्सची जे स्लरी दिल्यात त्यानुसार पाण्याचा जमिनीचा पोत सुधारला. पोत सुधारून परत झाडाची ग्रीनरी आणि हाईट स्टेबल ही पाच फुटापथोर लमसम सरासरी गेली एक वर्षातच. आणि त्यातल्या त्यानंतर सिटिंगला काहीच प्रॉब्लेम आला नाही. आता धरलेला आहे प्लॉट, आता हे सिटिंग चालू आहे. आता हे पेरूची सिटिंग झालेली चालू आहे सध्याला, प्रत्येक झाडाला सत्तर सिटिंग आणि एका वर्षात आहे. त्यानुसार त्यांचं जर आवरेज आपण या अर्ध्या एकरात साडेसहाशे झाड आहेत. त्यानुसार जर धरलं तर साडेचार टन माल निघेल. मग त्यानुसारच Avena Nutrimix वापरून हे आपण त्यानुसार साईज बी झाली पाहिजे, शायनिंग बी आली पाहिजे आणि गोडी बी आली पाहिजे. त्यानुसार त्यानुसार हे खताच्या स्लरीचा वापर कॉन्स्टंटली चालूच. तर Avena Nutrimix वापरल्यापासून बाकीच्या पिकांना आणि पेरूला बी, कारण का बाकीचे प्रॉडक्ट micronutrient हे बाकीचे सगळे जास्त वापरण्यात आणि त्याचा कॉस्टिंग खर्च जर वर्षाकाठी जर काढत गेले तर दहा हजार रुपयापत्र जातो या प्लॅन्टचा. मग त्यानुसार काय केलं, एक Avena Nutrimix आहे ना आपलं, मग ते वापरीत गेल्यानुसार खर्च फक्त अठ्ठावीसशे एक बॅग आणली का एक वर्षाचा अख्खं शेड्यूल तयार व्हायचं आणि तेच वापरत गेल्याने कॉस्टिंग खर्च बी कमी आला आणि आवरेज बी मजुरी वापर गेली आणि कमी याच्यात जास्त आउटपुट. Avena Nutrimix वापरल्यापासून मी एकाच प्लॅटफॉर्मवरती काम केलेलं आहे आणि त्यानुसार तुम्ही बी एक आधी वापरून बघा बेसिक तुम्हाला रिझल्ट आउटपुट कसे येतात काय आहे, कारण का आता मी इथं कॉन्स्टंटली हे वापरायचं चालूच केलेलं आहे. त्यानुसार तुम्ही एकदा वापरून बघा, खात्रीशीर रिझल्ट आला तर मग तुम्ही ते कॉन्स्टंटली चालू करा. मी सगळ्या पिकांना वापरून बघितलं, डाळिंब बघितलं, पेरू, कांदे सगळ्यांना, आणि त्यानुसारच मी आता ते लहान प्लॉट आहे जो बसवले प्लांटेशन त्यांना बी वापरतोय. आणि तुम्ही एकदा खात्रीशीर आवर्जून आपण तसं तर कॉस्टिंग तर आपण दुसऱ्या बी हे करूच तर एकदा वापरून बघितल्यानंतरच तुम्हाला रिझल्ट जाणवले तरच मी शाश्वतीने ते सांगतोय तुम्हाला.